Lakhat Ek Aamcha दादामधील ईशा संजय म्हणजे सूर्यादादाची लाडकी बहीण राजश्री, जिला सगळे प्रेमाने राजू म्हणतात. ईशाने आपल्या भूमिकेबद्दल बोलताना खूप काही किस्से ऐकवले. ईशाने आपल्या भूमिकेविषयी बोलताना सांगितले की राजू 10वी नापास आहे, पण तिचं गणित चोख आहे. घरातले व्यवहार तीच बघते. सूर्यदादा घरात नसतो तेव्हा तिचा घरात बऱ्यापैकी होल्ड असतो. आम्ही साताऱ्यात शूट करतोय आणि इकडच्या वातावरणात शूट करताना खूप मजा येत आहे. मला अजिबात अपेक्षा नव्हती की माझी निवड होईल, कारण जेव्हा मला ऑडिशनबद्दल सांगितलं गेलं की हे पात्र साताऱ्याचं आहे, भाषेतून सातारकर वाटलं पाहिजे आणि मी पुण्यात राहिली आहे, तर सातारची भाषा किंवा तो लहेजा जमेल की नाही याची धाकधूक होती, पण संधी सोडायची नव्हती. ऑडिशन द्यायला मी खास साताऱ्याला गेली होती. तिथे पोचल्यावर गर्दी पाहून मला वाटलं नव्हतं की माझं सिलेक्शन होईल. सूर्यादादा आणि बहिणींसोबतच्या नात्याबद्दल बोलताना ईशाने सांगितले की एकदम खतरनाक नातं आहे आम्हा सर्वांचं, पण सूर्यादादा सोबत सगळ्यात घट्ट नातं आहे. माझा मूड खराब असेल किंवा माझ्या आयुष्यात काहीही गोष्ट घडत असेल तर मी आधी दादाला जाऊन सांगते, कारण तो वयाने आणि अनुभवाने माझ्यापेक्षा मोठा आहे. शूटिंग सुरू होऊन काही दिवस झाले, पण आम्हा चौघी बहिणींमध्ये जवळचं नातं निर्माण झालं आहे. सेटवर सर्वात जवळची मैत्रीण जुई आहे, कारण ही माझी रूममेट सुद्धा आहे. आम्ही रील्स वगैरे बनवायची प्लॅनिंग सुद्धा एकत्रच करतो. खऱ्या आयुष्यात मला सख्खा दादा नाही, पण मला सख्खी बहीण आहे. मी लहानाची मोठी ज्यांच्याकडे झाली तिथे माझे दोन मानलेले भाऊ आहेत. त्यांचं नाव प्रतीक दादा आणि अद्वैत दादा आहे. आता तितकंसं बोलणं आणि भेटणं होत नाही, पण खूप जवळचं नातं आहे आमचं. एका घरात भावा बहिणींसोबत राहणं हे मी या मालिकेत अनुभवत आहे. Lakhat Ek Aamcha Dada ही माझी पहिली मालिका आहे, त्यामुळे माझ्या घरचे आणि मित्र परिवार उत्साहात आहेत. लहानपणापासून झी मराठी वाहिनीवरच्या मालिका पाहत मोठी झाली आहे आणि आज जेव्हा स्वतःला झी मराठीच्या मालिकेत टीव्हीवर पाहते तो आनंद शब्दात व्यक्त करू शकत नाहीये. भावा बहिणींच्या आयुष्यावर अशी मालिका पाहायला मिळाली नव्हती. या मालिकेमध्ये एक नवेपण दिसून येत आहे असं ईशाने यावेळी सांगितलं आहे. तर तुम्हाला ही मालिका कशी वाटते आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.